बळजबरीने 4 फ्लॅट बळकावणारा सावकार इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत सावकार रोहित प्रकाश विग यांनी परिसरातील नागरिकांना व्याजाने पैसे देत जबरदस्तीने फ्लॅटधारकांकडून फ्लॅट नावावर करून घेण्यासाठी गाडीत बसून घेऊन जात जबरदस्तीने नोंदणी करून घेतल्याचा गुन्हा दाखल होताच इंदिरानगर पोलिसांनी तांत्रिक मानवी कौशल्याचा वापर करून रोहित प्रकाश विग यास ताब्यात घेतले.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांनी माहिती दिली.
इंदिरानगर पोलीस ठाणे या ठिकाणी फिर्यादी इसम वरुण सुरेश शहाणे, वय 35 वर्ष, व्यवसाय कन्स्ट्रक्शन यांनी समक्ष येऊन सांगितले की त्यांना कन्स्ट्रक्शन साईटवरती त्यांची समृद्धी अपार्टमेंट म्हणून कन्स्ट्रक्शन साईट आहे, त्या साईटवरती काही आर्थिक अडचण आल्यामुळे त्यांनी यातील आरोपी रोहित विग याच्याकडून 10% दराने 15 लाख रुपये घेतले होते. सदर रकमेपैकी त्यांनी 25,28,800 रुपये त्याला देऊन देखील, रोहित विग या आरोपितास देऊन देखील त्या आरोपिताने त्यांच्याकडून बळजबरीने 3 फ्लॅट रजिस्टर करून घेतले आणि त्यांना जबरदस्तीनं तो रजिस्टर ऑफिसला घेऊन गेला, अशी फिर्याद तक्रार दिल्याने त्याची गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास API Chaudhari हे करीत असून सदर आरोपी रोहित विग यास अटक करण्यात आलेली असून तो दिनांक 3/11/2025 पर्यंत पोलीस कोठडीमध्ये आहे. त्याच्याकडून अधिक तपास करून अधिक काही माहिती मिळते का याबाबत तपास घेत आहोत.
सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक वाल्मिक चौधरी करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, गुन्हे शोध पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाने गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.